पंधरा जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अक्का आणि अण्णा यांच्या पोटी जन्मलेली कन्या म्हणजे वासंतीताई. हरिभाऊ कुलकर्णी, किशोर कुलकर्णी आणि वासंतीताई अशी एकूण तीन भावंड. अक्का आणि अण्णा आणि दोन्ही भावांच्या सोबत सुसंस्कारात वाढलेल्या वासंतीताई. बारा मे एकोणीसशे सदुसष्ट रोजी वासंतीताईंचा विवाह बार्शी नगरपरिषदेमध्ये पाणीपुरवठा अभियंता म्हणून काम करत असलेले मधुकर विनायक देशपांडे यांच्याशी झाला. अत्यंत कडक शिस्तीची पण तितकीच मायाळू, बोलक्या स्वभावाची, साध्या राहणीतून सुंदरतेचा प्रभाव टाकणारी, व्यासंगी अशा वासंतीताई आणि अतिशय नम्र, शांत, हसतमुख स्वभावाचे मधुकर काका उर्फ बाळासाहेब देशपांडे. वासंतीताई आणि मधुकर काका यांचा संसार अत्यंत सुखाने चालू होता. इंजिनियर महेश, डॉक्टर मनोज आणि शास्त्रज्ञ सचिन अशा तिन्ही मुलांवर आईवडिलांच्या सुसंस्कारांची शिदोरी आणि शिस्तीची झालर असल्यामुळे महेशदादा अमेरिकेमध्ये स्थायिक आहे, डॉक्टर मनोजदादा पुण्यामध्ये स्थायिक आहे, तर सचिनदादा पुण्यामध्ये शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे. मधुकर काकांचा आकस्मिक मृत्यू वीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाला. वासंतीताईंवर दुःखाची लाट कोसळली, परंतु आपल्या तिन्ही मुलांकडे पाहून त्यांनी स्वतःला सावरलं आणि मग पुस्तक वाचन, सुलाखे एज्युकेशन सोसायटीमधील पदाधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, समाजातील सर्व स्तरावरचे वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तिमत्व त्यांच्यामध्ये स्वतःला रमवून घेतलं. शिशुविहारच्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत असताना वासंतीताई प्रत्येक शिक्षिकेला त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मार्गदर्शन करत राहायच्या. वासंतीताईंचे शाळेच्या गेटपासून ते फलक लेखन, वर्गातील फलकांवरच्या वेगवेगळ्या रंगरंगोटी, विद्यार्थ्यांचे डबे, विद्यार्थ्यांचा युनिफॉर्म या सगळ्या गोष्टींकडे लक्ष असायचं. वासंतीताई शाळेत एंट्री करतानाच अगदी मावशींपासून ते उपमुख्याध्यापकांपर्यंत सगळ्यांनाच आदरयुक्त धाक असायचा. वासंतीताईंचा आवाज खूप गोड होता. त्यांचं चौफेर वाचन असल्यामुळे त्यांनी वेगवेगळे उपक्रम शाळेत राबवले. प्रत्येक विद्यार्थी आपला स्वतःचाच मुलगा, स्वतःचीच मुलगी असल्याप्रमाणे वासंतीताई स्वतः गाणी म्हणत, नाचत, खेळत, हसत, गप्पा मारत विद्यार्थ्यांमध्ये मिसळून जायच्या.
बार्शीतील प्रत्येक प्रतिष्ठित व्यक्तीचा सहवास वासंतीताईंना लाभला आहे. समोरच्याच्या कलागुणांचं कौतुक करून त्यांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न वासंतीताई नेहमीच करायच्या. घरी आलेल्या प्रत्येकाला मुगाचा लाडू, शेंगदाण्याचा लाडू, तिळाचा लाडू, डिंकाचा लाडू असं काहीतरी का होईना खाऊ घालून तोंड गोड करून अगदी डोक्यावरून पाठीवरून मायेने हात फिरवून चौकशी करूनच घरी पाठवायच्या. वासंतीताईंना माणसं घरी आली की खूप आनंद व्हायचा. मोगऱ्याच्या फुलांचा गजरा, गुलाबाचं फूल नेहमीच त्यांच्या केसात खुलायचं. फिक्कट रंगाच्या कॉटनच्या साड्या, बंद गळ्याचा ब्लाऊज, हातामध्ये दोन तीनच बांगड्या, छानशी साधी पर्स, साधी टिकली, गळ्यामध्ये सोन्याची चेन अशी त्यांची राहणी, पण उच्च विचारसरणी. आवाजात गोडवा असल्यामुळे प्रत्येकाला हवीहवीशी वाटणारी वासंतीताई देशपांडे या अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या शहात्तराव्या वर्षी आसमंतात विलीन झाल्या. मुलगी, पत्नी, आई, काकू, मामी, आत्या, आजी, आदर्श शिक्षिका, आदर्श मुख्याध्यापिका, आदर्श संचालिका, सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक जाण असलेलं व्यक्तिमत्व अशी सगळी नाती त्यांनी अत्यंत सुंदरतेने निभावली. तिन्ही मुलं, तिन्ही सुना, नातवंड अशा छान कुटुंबात त्या सुखाने जगल्या. आज त्या आपल्यात नाहीत, परंतु त्यांच्या बोलण्यातला गोडवा, खाऊ घालण्याचा आग्रह, जाशील ग थोडं थांब ना असा थांबवण्याचा आग्रह, शाळेत राबवलेले उपक्रम, शाळेत लावलेली शिस्त, विद्यार्थ्यांवर केलेले संस्कार, स्वतःच्या मुलांना उच्चशिक्षित घडवलेले संस्कार, या सर्व गुणांची आठवण आजही आपल्याला आयुष्य जगताना नेहमीच होत राहील. तिने निभावलेल्या या सगळ्या नात्यांना आम्हा सर्वांचा नमस्कार.